मित्रांनो, झी मराठीवर सध्या अनेक मालिकांची रेलचेल सुरू आहे. अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यामध्ये सध्या पारू, शिवा, नवरी मिळे हिटलरला या तीन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. विशेष म्हणजे या मालिकांमध्ये आता आणखी एक नव्या TV शोची भर पडली आहे. लवकरच झी मराठीवर पुन्हा कर्तव्य आहे ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. गेल्या काही दिवसांपासून या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत होता. अपूर्ण ती अपूर्ण ती नव्या आयुष्याची वाट आहे अशी टॅगलाईन असलेल्या या प्रोमोने प्रेक्षकांची उत्सुकता कमालीची वाढवली आहे. विशेष म्हणजे या मालिकेच्या माध्यमातून हिंदी मालिकेतील लोकप्रिय अभिनेता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत अभिनेता अक्षय म्हात्रे हा मुख्य भूमिका साकारणार असून अभिनेत्री अक्षय हिंदाळकर त्याच्यासोबत स्क्रीन शेअर करणार आहे. शैलेश डेरे दिग्दर्शित या मालिकेची निर्मिती टेल अटेल मीडियाने केली असून लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.